नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. <clears throat> झाडाणी, तालुका महाबळेश्वर येथील गुजरातचे कमिशनर जे माननीय चंद्रकांत वळवी यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी एकूण 640 एकर जमीन बळकावलेली आहे आणि या संदर्भामध्ये माहिती अधिकारात हे प्रकरण उघड झाल्यानंतर सहयाद्री वाचवा मोहिमेअंतर्गत याबाबतची लेखी तक्रार मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे केली होती आणि या तक्रारीची बातमीची दखल घेत आता राष्ट्रीय हरित न्यायालय दिल्ली यांनी सुमोटो केस दाखल करून घेतलेली आहे आणि सदरची सुनावणी माननीय हरित न्यायालय दिल्ली येथे 4 जुलै 2024ला सुनावणी झाली आणि त्याच्यामध्ये या संदर्भात प्रमाण ऑर्डर देण्यात आलेली आहे. त्या ऑर्डरमध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की माननीय जिल्हाधिकारी, त्याचबरोबर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण मंत्रालय, महाराष्ट्र वन संरक्षक आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या 5 जणांना ह्या नोटिसा बजावलेल्या आहेत. सदरची याचिका दाखल केल्यानंतर या याचिकेचा निकाल न्यायाधीश प्रकाश श्रीवास्तव, अरुण कुमार त्यागी, सेंथिल वेल या 3 बेंचसमोर झालेला आहे आणि आता पुढील सुनावणी 6 सप्टेंबरला आहे. 6 सप्टेंबरला या 5 जणांनी याबाबत आपलं लेखी म्हणणं सादर करण्याचे आदेश या माननीय हरित न्यायालय दिल्ली यांनी दिलेले आहेत. धन्यवाद.
चालू झालं.